नमस्कार मंडळी, कन्हैयाज ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर आज दत्त जयंती निमित्त आज सकाळी 7 वाजलेले आहेत. 7 वाजता आहे ना, आता आम्ही पूजा करायला घेतले. दत्त जयंती म्हणजे दत्त महाराजांची पूजा मांडतोय आम्ही. ती मनोभावे आम्ही करतच असतो दरवर्षी आणि रेग्युलर पण त्यांचा थोडा फार दत्तसेवा चालूच असते आपली. दत्त मंदिरात किंवा जाऊन वगैरे सेवा चालू असते आपली. ही दत्तभक्त आहे, दत्तांची भक्ती चालू आहे आमची पण. तर छोटीशी पूजा आम्ही मांडणार आहोत, ती तुम्हाला त्याचा माहिती भेटावी त्या पूजेविषयी, कसं काय मांडतो आपण त्याविषयी तुम्हाला थोडक्यात हा व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा, तर तुम्हाला होऊन जाईल, माहिती होऊन जाईल. या दिवशी पूजा केल्याने खूप विशेष महात्म्य चांगलं असतं पूजेचं आणि या दिवशीची पूजांचं फळ खूप अत्यंत इच्छापूर्ती करतात. दत्त महाराज हे असं दैवत आहे, इच्छा पूर्ण करतात पूर्ण, त्यामुळे खूप महत्त्व आहे. आणि आज पौर्णिमा पण आहे, <clears throat> त्यानिमित्ताने त्यांची सेवा करायला भेटते आपल्या आम्हाला आणि तुम्हाला पण पाहायला भेटते. तर तुमचं पण भाग्य आहे, सर्वांचं आपलं भाग्य आहे की दत्तांची सेवा ही खूप अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. तर ती आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ती करत राहणं हे गरजेचंच आहे. बघा, आपण स्क्वेअर केलं आहे तांदळाचा, पहिल्यांदा स्क्वेअर करून घ्यायचं आहे. माझी पत्नी नम्रता पूजा करते, तिला मांडायला सांगितलं, मी कॅमेरा धर पकडलेला आहे. आपण तांदळा स्क्वेअर करून घ्यायचा पहिल्यांदा, संपूर्ण स्क्वेअर केल्यानंतर थोडे मूठ मध्यमात मूठ भरून तांदूळ आहे ना सोडायचे आपले. सव्वा मूठ पण सोडू शकतो, पण आपण सव्वा मूठ जास्त होतील, थोडंसं एक मूठ जरी सोडली तरी चालेल. चारी मध्य सेंटरला टिंब तांदळाने द्यायचे, हळद कुंकू व्हायचे. <clears throat> हळद कुंकू व्हायल्यानंतर थोडीशी फुलं व्हायची, फुलांच्या पाकळ्या किंवा फुल व्हायला तर चालेल, जसं आपल्या इच्छेनुसार.
मला लय भूक लागली आहे. मी कसा कसा कोकणी
ते साईडला छोटे छोटे राऊंड टिंब दिलेत ना आपण तांदळाचे, त्याच्यावरती पण आपण फुलाच्या पाकळ्या ठेवतोय.
तुझा आवाज काय नाही.
दत्तांची प्रतिमा मी दिलेली आहे ती, हां, त्याला थोडासा दह्या दुधाचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक घातलेला आहे. चांगल्या वस्त्राने त्याला स्वच्छ पुसून आणि त्यांना गंध लावून वगैरे सर्व मी ऑलरेडी घेतलेले ठेवलेलाच होता. तर आपण मधोमध ठेवलेली आहे प्रतिमा दत्त महाराजांची.
शेजवान चटणी कोणाला परत?
ही आपली स्टार्टिंग पूजा आहे, स्टार्ट केलेली आहे. थोडा
दत्त भक्तांना.
खूप छान वाटते, खूप प्रसन्न वाटते मंडळी आज. आणि आज उत्साह निर्माण झालेला आहे. पूजा हा दत्तात्रयांची पूजा म्हणजे आपली इष्टदेवतेची पूजा करतोय आपण. हार घालून घेऊया.
त्यांचा वास नाही, आवाज नाही ना.
मला शिकव असं चेहरा काढायला. मला तर त्याच लोकांना
हार घालून घेतलाय आपण.
ट्राय कर.
कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण श्री गणेशाची पूजा किंवा फळं मांडून घेऊया. आता आपण
किती आहेत का त्याचे पेमेंट?
फळं मांडून घेऊया. 5 फळं आणलेले, संबी, पेरू,
चालू आहे.
सफरचंद, संत्री आणि चिकू. हे 5 फळं आपण मांडून घेतलेली आहेत.
टायमिंग झालेलं आहे. ते पैसे टायमिंग वाजतात.
किती मिनिटं?
दत्त जयंती साजरी करण्यासंबंधीचे शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही.
दरवाजा खुला
कशाला ठेवता खुल्ला?
या
कुठे
हे काढायचं
उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात.
दत्त हो दत्त स्वामी समर्थ.
दत्त गुरूंची पूजा, धूप, दीप व आणि आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्तांच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे.
अरे आधी
बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेने 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृगनक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होतो. यंदा आज शनिवारी 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. या दिवशी दत्तांची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्चपरी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोव्रत पूर्ण होतात आणि मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर तुम्हाला थोडीशी माहिती दिली दत्त महाराजांची. पण आपली पूजा बघा चालूच आहे अजूनपर्यंत. खूप सुंदर अशी पूजा, प्रसन्न वाटते. छोटीशी पद्धतीने पूजा केलेली आहे, जास्त पण मोठ्या पद्धतीने वेळेअभावी करू नाही शकत आहे. मग नंतर गेलं मंदिरामध्ये.
घरातली पूजा आवरून झाल्यानंतर मी आमच्या घराच्या जवळच असलेल्या दत्त दरबारामध्ये दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गेली होती. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजणसुद्धा गेलो होतो या मंदिरामध्ये. ह्या मंदिरामध्ये मी खूप लहान असल्यापासून जाते. खरंच खूप प्रसन्न वाटतं. इथे गणपती देवांची मूर्ती आहे, दत्त महाराजांची मूर्ती आहे, तसंच गायत्री देवीची मूर्तीसुद्धा आहे. सर्वांनी दर्शन घ्या. मूर्ती खरंच खूप सुंदर आहे. मूर्तीवरचं तेज इतकं सुंदर आहे ना. तसंच दत्त जयंतीनिमित्त हे मंदिर खूप सजवलेलं, खूप प्रसन्न वाटत होतं इथे. इथे सत्यनारायणची पूजासुद्धा होती, तसंच संध्याकाळी भंडारासुद्धा होता. आम्ही गेलेलो पण तिकडचा व्हिडिओ काढता आला नाही आम्हाला.